एक म्हण आहे, वरमाय जर चुकीची निघाली तर वराडला शिव्या देऊन काहीच फायदा नसतो. आपली वरमाय लग्नात जी असते वराडला काय बोलून फायदा, ही नगरसेवक मंडूला काय बोलून फायदा. अरे नेत्यामध्ये ती ताकद असली पाहिजे, नेत्यामध्ये धमक असली पाहिजे. मी जो शब्द देईल तो पूर्ण करण्याची ताकद ज्या नेत्यामध्ये असते ना, तोच त्या विभागाला न्याय देऊ शकतो. अरे हे फक्त बोलणारी माणसं आहे, पोपट बच्चन आहे. मागच्या काळात लोकांनी अनुभवलं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवला. माणसं आम्ही निवडून आणू, आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आलो, पण मालेगाव रोडलाही तुमचं कोणी आहे का तपासा, भडगाव रोडला कोणी आहे का ते पहा, धुळे रोडला कोणी आहे का ते सांगा, घाट रोडला देखील गरज पडली तर जाऊन या. आपल्याला एक एक माणूस जोडावा लागणार आहे. आपल्याकडे विकासाच्या पलीकडे या गावात सांगण्यासाठी काही नाहीये. माझ्याकडे माझ्याकडे देण्यासाठी फक्त विकास आहे, परंतु माझ्या विरोधकांकडे भूलतापा आहेत, वेगवेगळ्या क्लुप्ता आहेत, कधी भावना आहे, कधी दम आहे, कधी दांडगाई आहे, पण माझ्याकडे विकासापलीकडे तुम्हाला देण्याला काही नाहीये. आणि विकासापलीकडे कोणाला काही पाहिजे असेल ते माझ्या विरोधकांकडे आहे. तुम्ही आता ठरवायचं आहे, तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे की या शहराला आपल्याला विकासाकडे न्यायचं आहे की आपल्याला कुठल्या भावनेकडे न्यायचं आहे. जर या परिसराला जर आपल्याला पुन्हा अजून राहिलेले कामं संपवायचे असतील तर मी तुम्हाला पुन्हा विनंती करून जाईल की आपण येणाऱ्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचे आमचे या प्रभागातले दोनही उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यासोबत या आजूबाजूच्या प्रभागातल्या उमेदवारांना मोठी ताकद आपल्या माध्यमातून द्यायची आहे. खरं तर स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचा गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे त्यांनी त्या काळात काम केलं, ते पहिले नगरसेवक त्या काळात त्या जनसंघाच्या काळात झाले होते. ही अशी सगळी माणसं असलेली, ही त्या समाजातल्या प्रतिभावना असलेली माणसं या विभागाने, या समाजाने, या भागाने दिली आहे. मी तुम्हाला विनंती करेल, जाताना पुन्हा एक लक्षात ठेवून जा, एक मनात संकल्प करून जा. मतदानाच्या दिवशी साठ पासष्ट टक्के मतदान होतं, काही लोकांना ते ते भावतं. खरं तर तुम्हाला जर तुमच्या भविष्याची चिंता असेल, तुम्ही प्रत्येक गोष्ट पहा. हा हिरापूर रोडचा रस्ता बघा केवढा मोठा केला, कधी स्वप्नात वाटलं होतं तुम्हाला? तिकडून आम्ही पुढे परत तिकडे झाला रेल्वे अंडरब्रिज करायचं ठरवलंय. या शहराला रेल्वे ओव्हरब्रिज एक, रेल्वे अंडरब्रिज दोन आम्ही मंजूर केलेत, ते आता आम्ही कामं चालू करतोय. हा जो हिरापूर रोडचा रस्ता कमी झाला आहे त्याला आम्ही सर्व मंजुरी घेतल्यात, त्याचं लवकरात लवकर टेंडर होऊन तो रस्ता आम्ही नवीन चांगला करतोय. या हिरापूर रोडच्या भागातल्या आज एक समस्या आहेत, सबस्टेशनच्या मागच्या भागात आम्ही अजून आम्ही सुधारणा करायचं ठरवलंय आणि या भागाला नवीन पाण्याची या परिसराच्या बाजूला एक नवीन जलकुंभ देऊन पूर्ण ताप ताकदीने रोज पाणी मिळेल अशी व्यवस्था आम्ही करायचं ठरवलंय. फार मोठी तुम्हाला स्वप्न दाखवत नाही, फार मोठी तुम्हाला काही गोष्टी सांगत नाही, पण तुम्हाला जाताना एकच सांगेल, दोन तारखेला एकदा मनाला तुमच्या विचारा की आता आपल्याला हे मतदान कोणासाठी करायचं आहे. हे काही माझ्या भवितव्यासाठी मतदान तुम्ही जर करत असाल तर तुमच्या मनात असेल की बाबा ह्या माणसाचं भवितव्य यात दडलंय, तर मला असं वाटतं की पुन्हा एकदा विचार करा, या मतदानामध्ये तुमचं भविष्य दडलं आहे, आपल्या या उद्याच्या पोरांचं भविष्य दडलं आहे. हे रोड, रस्ते, गटार, तो एक मुलगा सांगत होता की माझी काय परिस्थिती आहे. अशी परिस्थिती जर उद्या येऊ द्यायची नसेल तर तुम्ही सगळ्यांनी दोन तारखेला भाजपा सोबत राहावं, ही पुन्हा माझी तुम्हाला एकदा कळकळीची विनंती आहे. गेल्या अनेक वर्षापासून जर या प्रभागातली कामं तुम्ही मला सांगत आलात, तुमचा हक्काचा आमदार म्हणून माझ्याकडे आलेलं काम मार्गी लावण्याचा मी कायम प्रयत्न केला होता, करत आहे, करत राहील. पुन्हा एकदा आग्रहाची तुम्हाला विनंती असेल आणि जर अजून याच मंचावर माझं विरोधकांना सांगणं आहे, एकदा या व्यासपीठावर येऊन जर तुम्ही या शहराला जर काही देण्याची भूमिका तुमच्यात ताकद असेल, तुमच्यात धमक असेल, तुमच्यात हिंमत असेल, पहिला माणूस इथे येऊन सांगेल, आजवर भारतात कधी असं कुठे झालं नसेल की माझ्या विरोधकाला मतदान करा. कधी कोणी सांगतं का? मी तुम्हाला सांगतो, काम करणाऱ्या माणसाला मतदान करा. जर माझ्या विरोधकांमध्ये जर ती हिंमत असेल की आम्ही ही कामं करून दाखवू, तुम्ही त्यांना मतदान करा. कामं करेल त्याला मतदान केलं पाहिजे. पण जर नुसते कामच करणार नसतील, पुन्हा तोच जुमला, त्याच भावना, तीच आश्वासनं, तर पुन्हा एकदा तुम्हाला त्या सापशिडीसारखं आपण जो आता वरती चाललोय, मतदानाच्या रूपातनं जर आपण चुकलो तर परत आपण खाली येऊन तिथंच उभे राहू. आता आपल्यासाठी अंतर थोडंच राहिलं आहे, हा पुन्हा तुम्ही एकदा निर्णय घ्यावा. आज.